ice cream ही सगळ्यांच्याच आवडीची गोष्ट आहे. चला तर मग आज आपण आईस्क्रीमची रेसिपी पाहूयात. हे पहा, मी घरीच बनवलेलं आहे हे आईस्क्रीम. पाहू शकता छान झालेलं आहे. आईस क्रिस्टल वगैरे काही जमलेले नाही आहेत यामध्ये. चला मी कशा कोणत्या पद्धतीने बनवलेलं आहे, कशा प्रकारे बनवलेलं आहे, काय काय वापरलेलं आहे ते पाहूयात. हे पहा, मुलांना काहीतरी वेगळं करून दिलं तर आवडेल, यासाठी मी हे पहा कुल्फीच्या सार कुल्फीसारखं आईस्क्रीम बनवलेलं आहे. पाहू शकता छानच दिसते ना. चला तर मग आता आपण रेसिपी पाहूयात. एक कपभर दूध घेतलेलं आहे मी, मोठ्या फुल फॅट दूध आहे हे, पाहू शकता. आपण दूध पूर्णपणे उकळून घेऊयात. आता दूध उकळत आहे तोपर्यंत आपण custurd powder मिक्स करून घेऊयात. हे पहा, मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. अर्धी वाटी दुधामध्ये मी दोन चमचे custurd powder मिक्स करून घेणार आहे. पाहू शकता, अगदी सोप्या पद्धतीने आईस्क्रीम बनवणार आहोत आपण. हे पहा, व्यवस्थित गाठी झालेल्या नाही आहेत याच्यामध्ये, गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत, नाहीतर आईस्क्रीम व्यवस्थित बनणार नाही. हे पहा, व्यवस्थित झालेलं आहे आता मिक्स. दूध उकळलेलं आहे का ते पाहूयात. हे पहा, दुधाला उकळी फुटलेली आहे. तर आपल्याला उकळत्या दुधामध्येच सोडायचं नाही आहे. थोडं हीट मीडियम केलेली आहे आता मी. हे पहा, ते व्यवस्थित उकळलेलं आहे, पाहू शकता. मीडियम हीटवर केलेलं आहे. तर यामध्ये थोडंसं हलवत हलवत मी टाकणार आहे. एका हाताने हलवत आहे आणि एका हाताने custurd powder मिक्स करत आहे. हे पाहू शकता. हे पहा, टाकल्याच्या नंतर पण हलवत राहावं लागेल, नाहीतर हे बुडाला करपेल बुडाला नाहीतरी. हे पाहू शकता, सावकाश ढवळत राहायचं याला, म्हणजे हे व्यवस्थित आळून येईल. हे पहा, कलर कमी वाटत असेल आपल्याला तर आपण फूड कलरही वापरू शकतो. त्यासाठी मी थोडासा येलो कलर घेतलेला आहे. हे पहा, कलर बदललेला आहे आता.
पाहू शकता आपण सावकाश सावकाश याला व्यवस्थित आपण मिक्स करत राहायचं आहे. मीडियम हीटवर आहे हे. यामध्ये मी साखर टाकलेली आहे, पाहू शकता एक छोटी वाटीभर, थोडंसं कमीच आहे. आपल्याला गोड जास्त आवडत असेल तर जास्तही टाकू शकता. मी मुलांसाठी बनवत आहे म्हणून थोडंसं कमी प्रमाणात वापरलेलं आहे. आपण साखर दूध उकळते वेळेसही टाकलं तरी चालेल. हे पहा, तर हे आपलं आळत आलेलं आहे custurd powder पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे आपण. पाहू शकता मी खूप जवळून दाखवत आहे तुम्हाला. तर हे झालेलं आहे. मी गॅस बंद, इंडक्शन बंद केलेलं आहे. पहा, आपण थंड होण्यासाठी थोडा वेळ ठेवूया त्याला. थंड झालेला आहे. पहा, हे मी हात लावून दाखवत आहे तुम्हाला. हे पूर्ण गार झालेलं आहे ice cream. आता याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. थंड झाल्याच्या नंतर मिक्स करून घ्यायचं, फिरवून घेऊयात. हे पहा, याच्यामध्ये मी फ्रेश क्रीम टाकत आहे थोडीशी, घरातलीच फ्रेश क्रीम आपल्या दुधावरची साय असते ते टाकणार आहे. हे पहा, आणखी एक वेळेस साय टाकून फिरवून घेतलेला आहे. हे पहा, एक डब्बा घेतलेला आहे मी, प्लास्टिकचा डब्बा आहे. याम यामध्ये मी पूर्ण ओतून घेतलेला आहे. याच्या टोपणाला रबर आहे, म्हणजे एअर एअरमध्ये जाणार नाही, यासाठी मी हा डब्बा घेतलेला आहे. आता हे आपण दोन तास फ्रीजमध्ये ठेवून देऊयात थंड होण्यासाठी. चला तर मग मी कुल्फी बनवणार आहे लहान मुलांसाठी, तर त्यासाठी मी ही बॉटल घेतलेले आहेत. हे पहा, मी तुम्हाला दाखवत आहे. ऑरेंज ज्यूस छोटे छोटे बॉटल आणलेल्या होत्या, त्या त्या घेतलेल्या आहेत मी. त्याला मी कट करून घेणार आहे आता. हे पाहू शकता मी दोन्ही बॉटल कट करून घेतलेले आहेत. ते थंड होत आहे तोपर्यंत आपण हे कट करून घेतलेलं आहे. हे पहा, तर दोन तास झालेले आहेत, पाहू शकता. त्यासाठी मी आणखी एक वेळेस मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेली आहे ice cream बनवलेली.
आणखी एक वेळेस फिरवून घेणार आहे. आणि फिरवून आणखी एक वेळेस डब्यामध्ये आता सेट होण्यासाठी पाच ते सहा तास ठेवून द्यायच्या. मी कुल्फीची जी बनवलेली आहेत ना कुल्फी बनवण्यासाठी त्यामध्ये मी टाकून घेत आहे. हे पहा, मी चमच्याने ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. हे पहा, आता हे आपण दोन्हीही हे डब्बा पण आणि या कुल्फीसाठी ठेवलेले पण ते दोन्हीही आपण सेट करायला ठेवूयात. पाच ते सहा तास ठेवूयात. याच्यामध्ये आईस्क्रीमच्या काड्या ठेवलेल्या आहेत मी, पाहू शकता. याला मी एक कॅरी बॅग लावलेली आहे. पहा, पाहू शकता. तुम्हाला पाच ते सहा तासाच्या नंतर दाखवणार आहे हा व्हिडिओ. हे पहा, अगोदर मी कुल्फीचे काढून घेतलेले आहेत. तुम्हाला दाखवते कुल्फी सेट झालेली आहे का नाही. हे पहा, आपण ठेवते वेळेस किती पातळ होतं, आता छान सेट झालेलं आहे. एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, थोडा वेळ ठेवून घेते. पाहू शकता आता हे व्यवस्थित निघेल. हे हे पहा, छान निघालेलं आहे आणि एकदम मस्त झालेलं आहे. दोन्ही अशाच प्रकारे मी काढून घेणार आहे. छान दिसत आहे ना, पाहू शकता तुम्ही. आता आईस्क्रीम पाहूयात आपण कसं सेट झालेलं आहे ते. हे पाहू शकता, व्यवस्थित सेट झालेलं आहे आईस्क्रीम डब्यामधलं पण. हे पहा, आपण काढून पाहूयात, तुम्हाला दाखवते मी. हे पहा, हे पहा, अशा प्रकारे बनवून मुलांना नक्की खायला द्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.